नमस्कार. आज आपण दोन हजार पंचवीसच्या मार्केटिंग जगात जरा डोकावून बघणार आहोत.
हं.
आपल्याकडे काही खास माहिती आहे जी दाखवते की कसं तंत्रज्ञान आणि ग्राहकांच्या बदलत्या अपेक्षा मार्केटिंगला एक नवीन दिशा देत आहेत.
हं. हो, अगदी.
आजच्या आपल्या या चर्चेतून आपल्याला हे समजून घ्यायचंय की हे जे बदल होत आहेत ते व्यवसायांसाठी काय नवीन संधी आणत आहेत किंवा आव्हानं उभी करत आहेत.
बरोबर.
सुरुवात करूया की एका मोठ्या ट्रेंडने, ए आय आधारित वैयक्तिकरण, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
ए I.
हो, हे आता ग्राहकांना पूर्वीपेक्षा जास्त, काय म्हणतात त्याला, अचूकपणे ओळखू शकताय असं दिसतंय.
डायनामिक यील्ड किंवा ॲडोबी टार्गेटसारखी जी टूल्स आहेत, जी वेबसाईटवर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनुसार कंटेंट आपोआप बदलतात.
हां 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 हो, आणि यातली खरी गंमत पुढे आहे.
हे खरंच म्हणजे कमाल आहे.
म्हणजे ए आय फक्त डेटा गोळा नाही करत आहे.
अच्छा.
ते ग्राहकांच्या मागच्या वर्तनावरून त्यांच्या पुढच्या गरजा काय असतील, आवडीनिवडी काय असतील याचा अंदाज बांधतं.
हं. ओके. यामुळे काय होतं की संवाद फक्त व्यक्तिक नाही राहत, तर तो अगदी योग्य आणि वेळेवरचा होतो. म्हणजे ग्राहकाला काय हवं असेल हे जणू काही आपण आधीच ओळखतोय.
हे ऐकायला तर खूपच प्रभावी वाटतंय, पण यामुळे कुठेतरी ग्राहकांना असं वाटेल का की त्यांची प्रायव्हसी धोक्यात येते? म्हणजे हे किती टोकाचं पर्सनलायझेशन योग्य आहे?
हां, हा अगदी बरोबर मुद्दा आहे. इथे कंपन्यांना तो समतोल साधावाच लागतो.
हम्म
ए आयचा वापर करताना पूर्ण पारदर्शकता ठेवणं आणि महत्वाचं म्हणजे ग्राहकाची परवानगी घेणं गरजेचं आहे. त्यांना हे कळलं पाहिजे की माहितीचा उपयोग त्यांचा अनुभव सुधारण्यासाठी होतोय, त्यांना त्रास देण्यासाठी नाही.
बरोबर, म्हणजे विश्वास महत्वाचा.
अगदी.
आता दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया, मायक्रो आणि नॅनो इन्फ्लुएन्सर्स.
हं.
मोठे सेलिब्रिटी तर आहेतच, पण आता हे छोटे, म्हणजे विशिष्ट विषयावर लक्ष केंद्रित करणारे इन्फ्लुएन्सर्स जास्त प्रभावी का ठरतात?
हो.
आलिया भट्ट आणि गुचीचं उदाहरण आपण बघितलं तर तिच्यामुळे ब्रँडला म्हणे साडेबारा दशलक्ष मीडिया व्हॅल्यू मिळाली.
हो ना, प्रचंड आहे. याचं मुख्य कारण आहे विश्वासार्हता.
अच्छा.
हे जे छोटे इन्फ्लुएन्सर्स असतात ना, ते त्यांच्या फॉलोअर्सशी जास्त थेट आणि खरं नातं जोडतात.
हम्म.
म्हणजे ते एका मोठ्या गर्दीऐवजी एका छोट्या पण अत्यंत समर्पित गटापर्यंत पोहोचतात.
हम्म.
त्यामुळे त्यांचा सल्ला लोकांना जास्त खरा वाटतो आणि मग ब्रँड्सना त्यांच्या खऱ्या संभाव्य ग्राहकांपर्यंत पोहोचायला मदत होते.
म्हणजे विश्वासार्हता आणि डायरेक्ट कनेक्शन.
अगदी.
आणि याच विश्वासार्हतेच्या मुद्द्याला जोडून येतो पुढचा trend, short form video. TikTok, Instagram reels, YouTube shorts हे लहान व्हिडिओ खूपच लोकप्रिय झाले आहेत.
हो, प्रचंड.
कमी वेळेत लोकांचं लक्ष वेधून घ्यायचा हा एकदम प्रभावी मार्ग आहे.
नक्कीच. आणि इथे सुद्धा ए आयची भूमिका आहे बरं का.
अच्छा, इथे पण?
एकदम आकर्षक व्हिडिओ तयार करून बरोबर लोकांपर्यंत पोहोचवू शकतात.
हे सगळं प्रभावी आहे, पण हे व्हिडिओ योग्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी डेटा लागतोच.
बरोबर.
आणि इथे येतो पुढचा महत्वाचा बदल, फर्स्ट पार्टी डेटावर वाढलेला भर.
प्रायव्हसीचे नियम आता कडक झाले आहेत.
हो.
त्यामुळे कंपन्या आता थेट ग्राहकांकडून मिळालेल्या माहितीवर जास्त अवलंबून आहेत. म्हणजे जी माहिती ग्राहक स्वतःहून देतात, वेबसाईट भेटी, खरेदी, न्यूजलेटर सबस्क्रिप्शन वगैरेतून.
अगदी बरोबर. थर्ड पार्टी कुकीजचं महत्त्व कमी होत चाललंय, त्यामुळे हा फर्स्ट पार्टी डेटा म्हणजे सोनं आहे आता.
हम्म.
यात डेटा क्लीन रूम्ससारख्या संकल्पना पण महत्त्वाच्या ठरतायत.
डेटा क्लीन रूम्स हे काय आहे नक्की?
डेटा क्लीन रूम म्हणजे अशी एक सुरक्षित डिजिटल जागा जिथे दोन कंपन्या, समजा एक ब्रँड आणि एक मीडिया प्लॅटफॉर्म, ते ते एकमेकांना थेट ग्राहक डेटा न दाखवता त्यांच्या एकत्रित डेटाचं विश्लेषण करू शकतात.
ओके.
गुगल ॲड्स डेटा हब हे याचंच एक उदाहरण आहे.
अच्छा, म्हणजे प्रायव्हसी सांभाळून विश्लेषण.
हो, त्यामुळे सुरक्षितपणे प्रभावी जाहिरात मोहीम आखता येते.
वा. तंत्रज्ञानाचा आणखी एक रंजक वापर म्हणजे ऑगमेंटेड रिॲलिटी, ए आर.
हो.
खरेदी करण्यापूर्वी उत्पादन घरात कसं दिसेल किंवा कपडे कसे दिसतील हे मोबाईलवर बघता येणं, याने खरेदीचा अनुभवच बदलतोय.
आणि हे फक्त गंमत नाहीये, हे खरंच उपयुक्त आहे. एका अभ्यासात असं दिसलंय की ए आर वापरणाऱ्या जाहिरातींवर ग्राहक सरासरी पंच्याहत्तर सेकंद घालवतात.
पंच्याहत्तर सेकंड? अरे बापरे!
हो, हे पारंपरिक जाहिरातींपेक्षा खूप मंड खूपच जास्त आहे. यामुळे ग्राहकांना उत्पादनाची जास्त चांगली कल्पना येते आणि त्यांचा खरेदीचा निर्णय पक्का होतो.
हे तर खरंच खूप प्रभावी आहे. आणि आता शेवटचा, पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा, जो तंत्रज्ञाना इतकाच महत्त्वाचा आहे, शाश्वतता आणि सामाजिक जबाबदारी.
अगदी.
ग्राहक आता फक्त उत्पादनाची क्वालिटी नाही बघत, तर ब्रँडची मूल्य काय आहेत, ते पर्यावरणाची किंवा समाजाची किती काळजी घेतात, हेही बघत आहेत.
हो, हे आता फक्त चांगलं असणं नाही राहिलंय, तर आवश्यक असणं झालंय. म्हणजे मस्ट have झालंय.
हम्म.
अनेक ब्रँड्स आता कार्बन फुटप्रिंट कमी करणं, पुनर्वापर वाढवणं, सामाजिक कामात सहभागी होणं यावर खरंच भर देत आहेत.
आणि याचा परिणाम दिसतोय.
हो, नक्कीच. यामुळे ग्राहकांचा विश्वास जिंकता येतो. ते फक्त ग्राहक नाही राहत, तर ब्रँडशी भावनिक पातळीवर जोडले जातात.
तर या सगळ्या ट्रेंड्समधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. दोन हजार पंचवीसचं मार्केटिंग अधिक स्मार्ट, अधिक वैयक्तिक, डेटा आधारित होणार आहे.
बरोबर.
आणि त्याचवेळी अधिक जबाबदार आणि मूल्यांवर आधारित पण होत आहे. म्हणजे तंत्रज्ञान आणि मानवी संबंध यांचा योग्य मेळ घालणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी बरोबर बोललात. ए I, A R सारखं तंत्रज्ञान एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला इन्फ्लुएन्सर्स आणि फर्स्ट पार्टी डेटामधून मिळणारा विश्वास आणि शाश्वततेसारख्या मूल्यांचा वाढता प्रभाव, हे सगळं मिळून भविष्यातल्या मार्केटिंगची दिशा ठरवत आहे.
हम्म.
हे ट्रेंड्स वेगवेगळे नाहीयेत, ते एकमेकांना पूरक आहेत.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
भविष्यात यशस्वी होण्यासाठी ब्रँड्सना फक्त नवीन तंत्रज्ञान वापरणं पुरेसं असेल की ग्राहकांशी त्यांच्या मूल्यांशी जोडलं जाणारं अधिक खोल आणि प्रामाणिक नातं निर्माण करणं जास्त महत्त्वाचं ठरेल?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. तंत्रज्ञान की नातेसंबंध, की दोन्हीचा योग्य समतोल?
बरोबर. यावर विचार करायला हरकत नाही.